रामकृष्ण हरी. आजचा अभंग. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ऐका जी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. संतांच्या मनात कसलीही भेदभावना नसते आणि हे सर्व सर्वांकडे समदृष्टीनेच पाहतात. त्यांच्या हिशोबी कुणी उच्च नाही, कुणी नीच नाही आणि ही विशाल दृष्टी फक्त संतांच्या ठाई असते. सर्वसामान्य माणूस मात्र अनेक प्रकारच्या भेदभावना मनात बाळगून जातो. आता त्या भेदभावना कुठल्या आहेत? ह्याच्याकडे जास्त पैसा, त्याच्याकडे कमी पैसा, कुणाला ते वरिष्ठ मानतात, कुणाला कनिष्ठ मानतात, कोणाला त्याच्या पदावरून कनिष्ठ मानतात, कोणाला त्याच्या पदावरून वरिष्ठ मानतात, कोणाशी आदराने लवून बोलतात तर कोणाशी तुच्छतेने बोलतात आणि कोणाकोणाबरोबर तर बोलत नाहीत. जात पात, संप्रदाय, वर्ण वगैरेंमुळे तो भेदभाव झालेला असतो. संत मात्र भेदांचा लोप करून अभेदाकडे गेलेले आहेत. त्यांचं सर्वांवर सारखंच प्रेम असतं. जरी ते शुद्ध, कनिष्ठ, वरिष्ठ असं काहीही मानत नाहीत. आणि इतकं इतकं करणाऱ्यांच्या म्हणजे प्रहार जरी त्यांच्यावरती कोणी केला तर त्या दृष्टांबद्दलही त्यांच्या मनात क्षमाभाव आणि आपुलकी असते. आणि याचं महत्त्वाचं कारण हाच की त्यांच्या अनुरेणूत म्हणजे त्यांच्या शरीरात, त्यांच्या परमात्म्यात अस्तित्व आहे ते ज्ञानाचं झालेलं असतं. आणि साऱ्या जगात ह्या परमेश्वराच्या अस्तित्वाचा आणि प्रेमभावनेचा आविष्कार आहे याची अनुभूती ह्या संतांनी आपल्या अंतःकरणातूनच घेतलेली असते. आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या भेदाचा विचार त्यांच्या मनाला स्पर्श करीत नाही. जगदात्म्याशी एकरूपत्व अनुभवल्यावर लहान हा मोठा, हा ब्राह्मण, हा अस्पृश्य, हा विषमतावादी, हा लेशमात्रही उरत नाही. सर्व जगतच एक आहे ही जाणीव आणि हे ज्ञान सर्व विश्व माझ्याच ठाई आहे आणि मी विश्वाच्या ठाई सामावलो आहे ही अनुभूती. आणि हे कोणामुळे ज्ञान प्राप्त होतं तर संतांमुळे. प्रत्येक वस्तुजातात भगवंत नांदत आहे, साऱ्या विश्वात परमेश्वरी संगीत भरून उरलं आहे. हा अनुभव येणारे संत धन्य आहेत. तुकाराम महाराज याची ही अनुभूती होती. त्यांचा प्रत्येक अभंग त्यांच्या व्यापक मनाचा आविष्कार आहेत असं ते म्हणतात. आणि हे सारं जग काय आहे? विष्णुमय आहे. आणि हे जाणणं हाच वैष्णवांचा धर्म आहे. अहो भागवत भक्तांनो, भेदभाव करू नका. हा विचारसुद्धा अमंगळ गोष्ट आहे. कोणत्याही जीवाचा मत्सर करू नका, त्याबद्दल आत्मीयता ठेवा, म्हणजेच परमेश्वराचं पूजन होईल. परमेश्वराला पूजायला तुम्हाला फळं फुलं लागणार नाहीत, परमेश्वराला पूजायचं असेल तर आपल्या मनात, आपल्या अंतःकरणात आत्मीयता पाहिजे. कारण हा विश्वाचा निर्माता जो परमेश्वर आहे तो मातीच्या प्रत्येक कणात, पाण्याच्या प्रत्येक थेंबात सामावून गेलेला आहे. आणि अशी परिस्थिती उच्चनीच भाव व्यर्थ ठरवत आहे. ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय एकाच देहाचे अवयव आहेत. सुख दुःख भोगणारा जीव एकच आहे. संत तुकाराम महाराज समतावादी दृष्टीचं सौंदर्य या अभंगात आपल्याला सांगत आहेत. आजच्या जगात ज्ञानाचा विकास झाला असं आपण मानतो, पण नाना प्रकारच्या क्षुद्र आणि निरर्थक भेदांनी हे जग बुजबुजलेलं आहे. दुःखाचं आणि अस्वस्थतेचं हेच कारण आहे. माणूस वरवर स्टेटसवरती कितीही टाकून सांगत असला, मी खूप सुखी आहे, मी इकडं फिरलो, मी तिकडं फिरलो, प्रत्येकजण पैशाचं स्तोम माजवत आहे, नसेल खिशात पैसे तरी पण सुखी असण्याचा वरवरचा अट्टहास माणूस दाखवत आहे, परंतु तरीही तो संध्याकाळी झोपताना सुखी आहे का हा विचार तो स्वतःशी मनाशी नीटनीट करू शकत नाही. कारण जोपर्यंत माणूस विषमतावादी विचार सोडून समतेच्या प्रवाहाशी समरस होत नाही तोपर्यंत कोणतीही भेदभावना नाहीशी होणार नाही. आकाश जसं सर्वत्र निळं आहे, त्याच्या निळेपणाला कधी बाधा येत नाही, त्याप्रमाणे माणूस सर्वत्र माणुसकीच्या विचारानं समपातळीवर असला पाहिजे. सर्व संतच हे मंगल आणि भव्य स्वप्न आहे संतांचं, आणि हे स्वप्न पूर्ण करायला त्यांनी आटोकाट प्रयत्न देखील केलेले आहेत. तुकोबांच्या प्रतिभेला हे स्वप्न दिसावं यात आश्चर्य नाही, कारण त्यांचं हे महनीय स्वप्न पूर्ण करण्याच्या उद्देशानं जोपर्यंत आपण एकही पाऊल टाकत नाही तोपर्यंत विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ असं म्हणण्याचा आपल्याला अधिकार आहे काय? अनेक धर्मपुरुषांनी भेदभावनेच्या ह्या तटबंदी पाडण्याचा प्रयत्न केला. संप्रदायाच्या चिठ्ठ्या चिटकवण्यात आल्या. संत महंतांनाही जातीपातीच्या चौकटीत बसवून अज्ञानी लोकांनी आपलं अज्ञानत्व सिद्ध केलं. भेदभावांचा अमंगळ भ्रमलोकांच्या हाडीमासी रुजलाय. विचारवंतांना आव्हानं देणारी ही घटना घडलेली आहेत. प्रेमातून मानवी एकात्मता साधली पाहिजे. मानवी एकतेचं आदर्श स्वप्न साकार करण्याची प्रतिज्ञा घेऊन विषमतावादी प्रवृत्तीवर घाव घातले पाहिजेत. एकात्मता हेच सत्य आणि त्याची उपासना आपण केली पाहिजे. सारं जग परमेश्वरानं व्यापलं आहे आणि म्हणूनच हे विश्व विष्णुमय आहे. पण अतिशहाण्या माणसानं उच्च आणि नीचपणाची विषारी कल्पना जगात पेरली आहे. माणसा माणसात अंतर पडत गेलं आणि त्यातून लढाया, रक्तपात याचं दुष्टचक्र सुरू झालं. प्रेमाचा प्राणवायू घेऊन आपल्याला जगायचं आहे हे या अभंगातून तुकाराम महाराजांनी आपल्याला सुचवलेलं आहे. अभंगाचं निरूपण तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी.